भगवान महादेवाची उपासना मोठा विशेष श्रावणाचा महिना. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला श्रावण महिन्याचं महत्त्व व या महिन्यात दररोज करण्यात येणाऱ्या पूजेचा शास्त्रोक्त विधी समजावून सांगणार आहे. आध्यात्मिक दृष्टीने श्रावण खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. या काळात लोक भगवान महादेवांची मनोभावे पूजा व उपासना करतात. ती शास्त्रोक्त पद्धतीने कशी करावी हे मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण महिना म्हटला म्हणजे अशा अनेक कविता, गाणी एकामागो एक येतात. आध्यात्मिकदृष्ट्या देखील या महिन्याला प्रचंड महत्त्व आहे. श्रावण महिन्याला एवढं महत्त्व का बरं असावं, तर श्रावण महिना विशेषच आहे. सूर्यदेव सुरुवातीला कर्क राशीत गोचर करतील आणि त्यानंतर ते सतरा ऑगस्ट रोजी स्वतःच्या सिंह राशीत प्रवेश करतील. श्रावण महिन्याची सुरुवात ही पाच ऑगस्टला होईल. हा महिना अनेक दृष्टीने अनेकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. अशी मान्यता आहे की या काळात भगवान शिवांची केलेली आराधना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचते. सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे, भक्तांची प्रार्थना लवकर स्वीकार करणारे देव म्हणून महादेवांना मानलं जातं. तुमच्या पत्रिकेत जर शनीचा प्रश्न असेल, साडेसाती असेल, ढय्या सुरू असेल, केतूचं गोचर चुकीच्या स्थानातून सुरू असेल, मंगळाचं गोचर तुमच्यासाठी कुठेतरी समस्या निर्माण करीत असेल किंवा तुमच्या मूळ पत्रिकेत हे प्रश्न असतील, किंबहुना राहू देखील चुकीच्या स्थानी चुकीच्या राशीत असेल, तर भगवान शिव या सर्वांना नियंत्रित करतात. आता नियंत्रित करतात म्हणजे काय, तर त्यांचा अशुभ प्रभाव कमी करून शुभ प्रभाव वाढवतात. हे सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. अशा भगवान शिवांचा आवडता श्रावण महिना महत्त्वाचा आहे. या महिन्याचा उपयोग करून आपण येणाऱ्या वर्षाला आनंददायी, सुखदायी बनवू शकतो. भविष्यात येणारे लहान मोठ्या प्रश्नाची तीव्रता कमी करू शकतो. भाग्य जरी बदलत नसलं तरी भाग्यातील मोठ्या प्रश्नाची तीव्रता जेव्हा कमी होते तेव्हा आयुष्य अधिक सुखद होतं. यासाठी श्रावण महिना अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. त्यासाठी आपण श्रावण महिना आणि श्रावण महिन्यात करावयाची पूजा यावर एक शृंखला चालवण्याचा विचार करीत आहोत. कारण पाच ऑगस्ट रोजी श्रावण महिना सुरू होईल. या काळात केलेली साधना तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकते. अर्थात सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांनी आम्हाला सांगावं की ही माहिती तुम्हाला हवी आहे किंवा नेमकी कोणती माहिती हवी आहे, तो विषय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवू शकता.
ज्या विषयांवर सर्वात जास्त कमेंट येतील त्याच्यावर आम्ही माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. किंवा एखाद्याने सांगितलं की श्रावण महिन्यात सोमवारची पूजा कशी करावी या विषयावर आम्हाला व्हिडिओ हवा आहे, त्याला लाईक जर जास्त असले तर तो विषय देखील आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वप्रथम घेऊ. तर श्रावण महिन्यात शिव आराधनेला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. त्यानंतर शिव अभिषेक देखील या काळात मोठ्या प्रमाणात केला जातो. या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला खूप सकारात्मक प्रभाव प्राप्त होतात. राशीनुसार शिव अभिषेक आपण कोणत्या प्रकारे करायला हवा या विषयावर देखील आपण व्हिडिओ बनवू शकतो. तर सर्वप्रथम आपण श्रावण हा विषय घेऊ. म्हणजे संपूर्ण श्रावण महिन्यात तुम्ही एक पूजा करू शकता, दररोज करू शकता किंवा विशेषतः श्रावण सोमवारी देखील तुम्ही ती पूजा करू शकता. सुरुवातीला मी तम तुम्हाला दररोज करावयाची पूजा सांगणार आहे. खरं तर ती पूजा अत्यंत सोपी आहे, ती तुम्ही अगदी सहज करू शकता. सर्वप्रथम एक तामण घ्यावं, त्यामध्ये महादेवांची पिंड ठेवावी. चांगल्या पाण्याने ती पिंड स्वच्छ करावी. त्यानंतर एका मऊ कापड्याने पिंडीला पुसून तिला स्थानापन्न करावं. शिवपिंड जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यामध्ये संपूर्ण शिवपरिवार सामावलेला असतो. कोणतीही पूजा करीत असताना परंपरेनुसार आपण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करतो. प्रत्येक पूजेमध्ये गणेशाचं महत्त्व सर्वात जास्त आहे. शिवपरिवार कुठे असतो, शिवपरिवारामध्ये कोण कोण आहे हा विषय देखील खूप महत्त्वाचा आहे. तर शिवपिंडीवर जी जलहरी असते, म्हणजे जेथून पाणी वाहत बाहेर निघतं त्या जलहरीचं तोंड तुम्ही उत्तर दिशेला करून घ्या. त्यानंतर जलहरीच्या उजव्या बाजूला गणेश असतात आणि आपण कोणत्याही पूजा उजव्या बाजूने करत असतो, म्हणजे तिथे सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करावी. त्यानंतर डाव्या बाजूला गणपतीचे बंधू कार्तिकेय असतात, त्यांची पूजा करावी. तसंच मध्यभागी अशोक सुंदरी म्हणजे भगवान शिवांची मुलगी स्थानापन्न असते, तिची देखील पूजा करावी. आपण शिवपिंडीवर कधीही कुंकू वाहत नाही, परंतु अशोक सुंदरी जिथे बसलेली असते तिथे आपण कुंकू वाहू शकतो, किंबहुना तिथे कुंकू वाहणं हे आवश्यक असतं. पूजेची क्रमवारी हीच ठेवावी, म्हणजे सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करावी, त्यानंतर कार्तिकेयाची पूजा करावी आणि त्यानंतर अशोक सुंदरीची पूजा करावी. त्यानंतर देवी पार्वतीचं हस्तकमल हे पिंडीच्या खाली असतं, तर त्याच्यावर पाण्याने अभिषेक करायचा. क्लॉकवाईज गणपतीपासून सुरुवात करत संपूर्ण हस्तकमलावर फिरून पुन्हा गणपतीपर्यंत पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर शिवपिंडीवर अभिषेक सुरू करावा. अनेकांना हा बेसिक विषय माहीत नसतो.
ते सरळ पिंडीवर अभिषेक सुरू करतात. परंतु पूजेची ही खरी क्रमवारी आहे. या पद्धतीने पूजा करणं हे जास्त शास्त्रोक्त ठरतं. शिवपिंडीवर जेव्हा आपण अभिषेक सुरू करतो तेव्हा चंदन हे त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतं. जसं मी आधीही सांगितलं की आपण हळदी कुंकू वाहत नाही. शिवपिंडीची पूजा आपण चंदनाने करतो, भस्माने करतो. त्यानंतर बेलपत्र देखील भगवान महादेवांना खूप आवडतात. ती बेलपत्र आपण अर्पण करतो, फुलं अर्पण करतो. जल अभिषेक करत असताना किंवा बेलपत्र वाहत असताना ओम नमः शिवाय हा षष्टाक्षरी मंत्र किंवा नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र यापैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जाप करू शकता. अभिषेक हा विविध पद्धतीने होत असतो. अर्थात तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक करू शकता, त्याला जल अभिषेक म्हटलं जातं. त्यानंतर गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक केला जातो, पंचामृताने देखील अभिषेक केला जातो, उसाच्या रसाने देखील अभिषेक केला जातो किंवा आमरसाने देखील अभिषेक केला जातो. असे त्यामध्ये विविध प्रकार आहेत. राशीनुसार त्यामध्ये फरक पडत असतो, ते देखील आपण पुढे बघणार आहोत. यानंतर शिवपिंडीवर बेलपत्र व काळे तीळ वाहावे, चंदनाचा टिळा लावावा, कुंकू अजिबात लावू नये. शिवजींना आवडणारं पुष्प म्हणजे धतुऱ्याचं पुष्प होय. याशिवाय पिवळं कन्हेर देखील त्यांना वाहिलं जातं. धतुऱ्याचं फळ देखील शिवजींना खूप आवडतं. हे फळ खराब होत नाही, म्हणून या महिन्यात तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याचा पुन्हा वापर केला तरी चालत असतं. अर्थात रोज नवीन धतुऱ्याचं फळ आणण्याची गरज नाही. ते काटेरी फळ असून शिवजींना ते खूप आवडतं, म्हणून आपण ते अर्पित करू शकतो. त्यानंतर मोठ्या श्रद्धेने धूप दीप दाखवायचं. आपण तिथे इतरही फळं ठेवू शकतो. या सीझननुसार बाजारात येणारी फळं आपण ठेवू शकतो. सोबतच मिठाई देखील ठेवता येईल. आता रोज मिठाई व फळ शक्य नसल्यास तुम्ही बतासे ठेवू शकतात. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही तिथे साखर देखील ठेवू शकतात. याशिवाय तिथे छोटीशी दक्षिणा ठेवा. रोज ठेवली जाणारी दक्षिणा तुम्ही एका गुल्लकमध्ये जमा करून ठेवा आणि महिन्याच्या शेवटी मोठ्या शिवमंदिरात तिथे तुम्ही ती वाहू शकतात. तसंच तुम्ही तिथे जो प्रसाद ठेवलेला असेल तो पूजा झाल्यानंतर घरामध्ये सगळ्यांना वाटावा. या पद्धतीने तुम्ही श्रावण महिन्यात दररोज भगवान शिवांची पूजा करू शकता. श्रावण सोमवारी देखील हीच पूजा करू शकतात. या वर्षाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या वर्षी एकूण पाच श्रावण सोमवार आहेत. पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणावीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर असे एकूण पाच श्रावण सोमवार या वर्षी आहेत.
विशेष बाब म्हणजे यावर्षी रक्षाबंधन देखील श्रावण सोमवारी आहे, त्यावर देखील आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण महिनाभर किंवा दर सोमवारी ही पूजा करावी, त्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक लाभ प्राप्त होतील. किंबहुना वर्षभर त्याचा लाभ होत राहील. या महिन्यामध्ये केलेली पूजा ही तुम्हाला आयुष्यभर आनंद देत असते. वर्षातून हा एकच महिना येत असतो, त्यामुळे या काळात जास्तीत जास्त पूजा अर्चा करणं, देवाची उपासना करणं महत्त्वाचं आहे. अजून एक विशेष बाब म्हणजे तुमची एखादी मोठी इच्छा असेल, या वर्षातील तुमचं एखादं स्वप्न असेल, ती पूर्ती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही रुद्राभिषेक करू शकतात, महारुद्राभिषेक करू शकतात. ईश्वराची केलेली साधना ही कधीही वाया जात नाही. तुमची कुठलीच विशेष इच्छा नसेल तरी ईश्वराने तुम्हाला आजपर्यंत जे जे काही दिलं त्याबद्दल एक आभार म्हणून तुम्ही अशी एखादी पूजा करू शकता. हेतू किंवा कुठलीही इच्छा न ठेवता केलेली पूजा ही मोठा लाभ देत असते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. त्यानुसार तुम्ही या श्रावण महिन्यात रुद्राभिषेक किंवा महारुद्राभिषेक देखील करू शकता, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे श्रावण महिन्याचं महत्त्व व पूजाविधी समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.